आगमन होत आहे, त्यांच्या समोर तुम्ही 9 थर
त्वरित बाजूला व्हायचंय.
नमस्कार मित्रांनो, मी विकास नारकर, तुझा माझा प्रवास या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी नवीन ब्लॉग बनवत आहे आणि आपला हा ब्लॉग दहीहंडीवरती बनणार आहे. तर दहीहंडीला आम्ही कुठे कुठे जाऊन कशी दहीहंडी वगैरे फोडतो हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि आपल्याकडे मी ज्या पथकातून चाललो आहे त्या पथकाचं नाव आहे नवक्रांती गोविंदा पथक. ह्या पथकामध्ये पुरुष वर्ग आणि महिला वर्ग असे दोन वर्ग आहेत. म्हणजे महिला गोविंदा पथक पण आहे आणि दुसरा पुरुष गोविंदा पथक पण आहे. चला मग मित्रांनो, जरा पण टाइम वेस्ट न करता आता जाऊया जिथे आपले नवक्रांती मित्रमंडळाचे सर्व मुलं वगैरे ज्या मैदानात थांबलेत त्या ठिकाणी. चला तर मित्रांनो, आता एक बातमी आली की आपला Jay javan govinda pathak यांनी त्यांचा जुना रेकॉर्ड होता तो रेकॉर्ड तोडून आता 2025मध्ये 10 थराचा विश्वविक्रम रेकॉर्ड बनवलेला आहे. तर त्यांना या गोविंदा पथकाला Jay javan govinda pathak यांना खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे भांडुपला. भांडुपला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची हंडी आहे इथे, माझ्या पाठी बघू शकता तुम्ही. त्या ठिकाणी जाऊन आता आपल्याला सलामी द्यायची आहे, ती तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
आगमन होत आहे, त्यांच्या समोर तुम्ही 9 थर लावायचे तशी मी तुम्हाला विनंती करतो. 2 मिनिट फक्त थांबा. गाडी जाण्यासाठी रस्ता मोकळा करायचा आहे व्हॉलंटियर्स.
त्यांना कव्हर घ्यायचं.
शांतता, शांतता.
लावायचं आहे गोविंदांना.
त्वरित बाजूला व्हायचंय, त्वरित बाजूला व्हायचंय.
8 थरांची सलामी दिलेली आहे. Music, music.
आले किती लावले? 8 लावले. किती लावले? 8 लावले. हे थांब. आले, भिजवू नको, भिजवू नको. ती तिला मागते, ती पण भिजवायला मागते. ए 8 लावले. तो वरती दाखवतो, वरती.
मित्रांनो, 2025 हा सर्वांसाठी लकी आहे. ज्या 2025 मध्ये Jay javan govinda pathak यांनी विश्वविक्रम क्रॉस केलेला आहे. म्हणजे 9 थराचा जो रेकॉर्ड होता त्यांनी तो ब्रेक करून आता आणलेला आहे 10 थरावरती. म्हणजे या वर्षी 2025 मध्ये जय जवान गोविंदा पथकाने 10 थराचा मनोरा रचलेला आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर नवक्रांती मित्रमंडळ गेली 19 वर्ष गोविंदा पथकामध्ये चालू झालेलं आहे. मित्रांनो, थांब मी सांगतो. तसंच 19 वर्ष झाले नवक्रांती मित्रमंडळ स्थापन होऊन. तर 19 वर्षाने मित्रांनो ह्या वर्षी 2025 मध्ये नवक्रांती मित्रमंडळ 7 थराचा रेकॉर्ड ब्रेक करून तो आता 8 थरावरती आणलेला आहे. तर हा दिवस आमच्यासाठी खूप लकी आहे. मित्रांनो, आजच्या दिवशी जर आपले संदीप गुरव सर असते तर त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत असते. त्यांना खूप मिस करतोय, कारण आम्हाला जेव्हा शिकवायसाठी मुलांना दहीहंडीचे प्रॅक्टिस वगैरे करण्यासाठी त्यांचा भरपूर काय हातभार लागलेला आहे. आणि वर्षी त्यांचं काही दुःखात निधन झाल्यामुळे ते आपल्याबरोबर नाही आहेत, म्हणून एक वाईट गोष्ट आहे. नाहीतर आज ते असते तर त्यांच्या डोळ्यातून आज आनंदाचे अश्रू वाहत असते. चला मित्रांनो, आता जेवायचा टाइम झाला आहे, तर थोड्या वेळाने तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही कसं ट्रॅव्हल करताना कुठे बसून कसं जेवतो वगैरे सर्व हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
आपला गोविंदा पथक, नवक्रांती गोविंदा पथक, आपला भाऊ विकास नारकर, त्याची पत्नी वंशिका, ती आपल्या थरामध्ये महिला गोविंदा पथकमध्ये टॉपरची पोरगी होती. त्यात आपल्या भावाची बायको म्हणजे आमची वहिनी, ती आज आमच्या सपोर्टला आणि भाऊ आपल्या सपोर्टला येतो आणि भावाचं नशीब आहे आमच्यासाठी की आज वहिनीला घेऊन येतो आणि पोरीला घेऊन येतो.
मित्रांनो, आता वाजलेत 6, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि सर्वांना लागले भूक. तर आम्ही इथे ठाण्यामध्ये हायवेच्या इथे हायवेचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली आलो आहे जेवायसाठी. बघू शकतात यावरती ब्रिज आहे आपल्या आणि पाठी आपले मंडळी आहेत. मित्रांनो, दहीहंडीमध्ये दरवर्षी पावभाजी पावभाजी खाऊन मुलं कंटाळली होती, म्हणून या टायमाला आपली रेसिपी थोडी हटके आहे. रेसिपी आहे चपाती आणि व्हेज कोल्हापुरी. चपाती भाजी, चपाती भाजी.
लागले रे लागले, 8 थर लागले, लागले ना, लागले, कडक लागले.
एकदम कडक.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही 2-3 ठिकाणी जाऊन दहीहंडी वगैरे, तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही 2-3 ठिकाणी जाऊन सलामी वगैरे दिलेली आहे. आणि आज खूप उत्साही आहे कारण आपला 8 थराचा विश्वविक्रम झालेला आहे. तर सर्वच मुलं खूप उत्साही आहेत. अजून मुलं गेलेत दहीहंडी फोडायला दुसऱ्या ठिकाणी थर लावायला, सलामी द्यायला वगैरे. आम्ही लवकरच घरी चाललो आहे कारण आम्ही गार्गीला घेऊन आलो होतो आणि सकाळपासून ही आमच्याबरोबरच फिरते सर्व ठिकाणी, म्हणून आज आम्ही लवकर जाणार. पुढच्या वर्षी गार्गीसोबत पूर्ण जिथे जिथे आपली गाडी जाणार, आपले मंडळ जाणार, त्या त्या ठिकाणी आम्ही परत पूर्ण पूर्ण ठिकाणी फिरणार. आता आपला ब्लॉग इथं थांबवतोय. ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.